माझ्या आयुष्यात मला पहिल्यांदाच 172 रुपये रेट हा माझ्या जीवनात मला पहिल्यांदा भेटलाय. मी माझ्या आयुष्याची सुरुवात डाळिंबात करताना 30 रुपयापासून तर आतापर्यंत 172 हे माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा हा रेट मला साहेबांच्या याच्यामुळे भेटलेला आहे. आणि साहेबांच्या ह्या अशा पद्धतीने जर नियोजन जर सर्वांनी जर घेतलं तर नक्कीच आपल्या जीवनात काहीतरी नवीन ऊर्जा निर्माण होईल असं मला वाटतं. नमस्कार, मी राहुल बाजीराव गावडे, राहणार टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी माझ्या कॉलेज जीवनाच्या शिक्षणानंतर वडिलांची पारंपरिक शेती पाहत आलो. लहानपणापासून मी पारंपरिक शेती पाहिली, तर ते त्यांचे जे कष्ट, ते असलेल्या अडीअडचणी त्या मी माझ्या डोळ्यांनी पाहिल्या. त्यानंतर मी 2014पासनं डाळिंब बागेमध्ये काम करायला सुरुवात केली. पण त्यावेळेस डाळिंबाची काही सर्व माहिती नसल्यामुळे आम्हाला प्रथम एक 2-3 वर्ष अपयश येत गेलं. त्यानंतर गोरे साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर आम्हाला त्यांच्याकडून भेटलेलं जे मार्गदर्शन ते आमच्यासाठी खूप मोलाचं असं ठरलं. याच्या हा बाग मागे जो दिसतोय हा 2 वर्षापूर्वीचा बाग आहे. याच्या अगोदर माझ्याकडे 10 वर्षापूर्वीची झाडं होती, ती बाग मी आता सध्या काढून टाकलेली आहे. ही बाग नव्यानेच चालू केली. याला टोटल मार्गदर्शन हे मी गोरे साहेबांचं घेतोय. मी हा बाग बहार धरताना 10 ऑक्टोबरला बागेची पानगळ केली. त्यानंतर 8 ऑक्टोबरचं माझं पहिलं पाणी होतं. पहिल्या पाण्यामध्ये जवळजवळ मी पहिलं पाणी 7 ते 8 तास दिलं. त्यानंतर त्या पाण्याला असलेले सूक्ष्मद्रव्य, अन्नद्रव्य मुळीसाठी जे साहेबांनी शेड्यूलला सांगितल्याप्रमाणे मी दिले. त्यानंतर साहेबांच्या ज्या शेड्यूलला 20 दिवसाला, 25 दिवस, 30 दिवस, 35 दिवस जे शेड्यूल आहे त्या पद्धतीने मी स्प्रे मारीत गेलो. आणि त्यानंतर बाग फुलोऱ्यात आलेले असताना आम्हाला थोड्याशा प्रमाणात गारपीट झाली. त्यावेळेस माझा बाग 40व्या दिवशी होता. बागेचे नुकसान झालेलीच होती. त्यानंतर साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन दिलं आणि त्याच्यानंतर जे शेड्यूल साहेबांनी दिलं चेंज करून, आणि तिथपासून बाग आम्हाला सेटिंग होण्यास खूप चांगली मदत झाली. त्याच्यानंतर बागेची व फळांची विकास अवस्था ते शेड्यूल साहेबांनी आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवल्याप्रमाणे मी ते नियोजन केलं. आणि आज 20 मे रोजी माझ्या बागेची हार्वेस्टिंग पहिली हार्वेस्टिंग झाली. तो मला रेट 172 रुपये प्रति किलोला भेटला 150 ग्रॅमसाठी. त्यामुळे मी गोरे साहेबांचे मनापासून आभार मानतो.
माझ्या आयुष्यात मला पहिल्यांदाच 172 रुपये रेट हा माझ्या जीवनात मला पहिल्यांदा भेटलाय. मी माझ्या आयुष्याची सुरुवात डाळिंबात करताना 30 रुपयापासून तर आतापर्यंत 172 हे माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा हा रेट मला साहेबांच्या याच्यामुळे भेटलेला आहे. आणि साहेबांच्या ह्या अशा पद्धतीने जर नियोजन जर सर्वांनी जर घेतलं तर नक्कीच आपल्या जीवनात काहीतरी नवीन ऊर्जा निर्माण होईल असं मला वाटतं. डाळिंबाची शेती ही आता सध्या प्रॅक्टिकली पाहिजे आणि त्यानंतर योग्य असं मार्गदर्शन पाहिजे. बुवा साहेबांनी जशा पद्धतीने बुवा ऑनलाईन म्हणा जसे ट्रेनिंग घेतली आणि त्या पद्धतीतून जे प्रत्येक वेळेस चेंज काही ना काही चेंज भेटतो, त्याच्यातून नक्कीच आपल्याला फायदा होतोय. मी इतर शेतकरी मित्रांना सांगू शकतो का जे मर रोगीचा प्रादुर्भाव आहे, त्यानंतर तेलकट रोगाचा प्रादुर्भाव आहे, जे साहेबांनी जे शेड्यूल दिलेले आहे आपल्याला तेलासाठी आणि मरीसाठी, ते जर आपण कंटिन्यू जर फॉलोअप जर त्याचा केला तर नक्कीच त्यावर नियंत्रण मिळतंय.